नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर 26 मार्चपर्यंत 35 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे आणि त्या कोणते 35 जिल्हे आहे आणि कोणत्या पिकांना किती कोटीपर्यंत हे पीक विम्याचे पैसे अदा करण्यात येणार आहे, त्यासंबंधित पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी सांगितलेले आहे. त्यामध्ये संपूर्ण पीकनिहाय आकडेवारी व कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र असणार आहे यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण लोकसभा निवडणूक आता आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, कारण सभेचे आयोजन केल्यानंतर शेतकऱ्यांना कोणती तरी माहिती द्यावी लागते आणि सर जर आपण सभेला गेलं तर आपण समोरचा शेतकरी हा आक्रोश होऊन आपल्यावर भडकला नाही पाहिजे, याकरता सरकारने आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच शेतकऱ्यांना पीक विम्या संपूर्ण खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी 34-35 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे मुख्यमंत्र्यांनी थेट नावे सांगितलेली आहे आणि पीक निहाय किती कोटी कोणत्या पिकांना हे पैसे अदा करण्यात येणार आहेत त्यासंबंधी देखील आकडेवारी देखील पत्रकार परिषदेमध्ये आपले माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेली आहे. खात्यात पीक विमा जमा करण्याकरिता 35,57,000 लाख प्रकल्प प्रमुख आणि 1 कोटी 44 लाख हेक्टर क्षेत्र, त्यामध्ये 7 कोटी 33 लाख हेक्टर हे कापसाचे क्षेत्र आहे जे पीक विम्यास पात्र झालेले आहे. त्यानंतर 3 कोटी 14 लाख हेक्टर हे सोयाबीनचे पीक विम्यासाठी पात्र झालेले क्षेत्र आहे. त्याच्यानंतर 2 कोटी 57 लाख हेक्टर मूग पिकाचा पीक विमा हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काढलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1 कोटी 57 लाख हेक्टर हा मका पीक, ज्या शेतकऱ्यांना मका पीक काढलेला आहे त्यांच्या आकडेवारी आहे महाराष्ट्रातील 1 कोटी 57 लाख. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 1 कोटी 36 लाख हेक्टरचा पीक विमा हा मसूर पिकाचा शेतकरी यांनी काढलेला आहे आणि त्याच्यानंतर रब्बी हंगामामध्ये 1 कोटी 25 लाख हेक्टर क्षेत्र हे पीक विम्याचं हरभऱ्याचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र जिल्ह्यांची नावेसुद्धा पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलेली आहे. कारण आता आचारसंहिता लागली आहे आणि निवडणुकाचा प्रचार जोरात सुरू झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या यादीमध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव कोणतं आहे ते संपूर्ण स्पष्टपणे ऐकून घ्यावं. तर पहिला जिल्हा अहमदनगर. हा जिल्हा पीक विम्यासाठी पात्र झाले असून यामध्ये आता पीक विम्याची 75% अग्रिम रक्कम हे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आहे अकोला, त्याच्यानंतर आहे अमरावती, समोरचा जिल्हा आहे औरंगाबाद, त्याच्यानंतर आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये तर 25% अग्रिम रक्कम ही वितरित झालेली आहे. त्याच्यानंतर 75% रक्कम देखील कालच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांच्या देखील बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अग्रिम आणि 75% हा देखील विमा वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यानंतर आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त सोयाबीनच्या अग्रिम पिकाची रक्कम मिळाली आहे, त्यानंतर बाकीच्या पिकांना पैसे हे मिळालेले नाही अद्यापही. त्याच्यानंतर धुळे, त्याच्यानंतर आहे गडचिरोली, गडचिरोलीनंतर आहे हिंगोली, हिंगोलीनंतर आहे जालना, जालनानंतर आहे जळगाव, त्याच्यानंतर आहे कोल्हापूर. तर कोल्हापूर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा सुद्धा काही शेतकऱ्यांना लाभ हा मिळालेला आहे. जे शेतकरी 3 वर्षामध्ये रेग्युलर होते त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून हा देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लातूर, त्याच्यानंतर आहे मुंबई, मुंबई उपनगर, त्याच्यानंतर आहे नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यानंतर आहे नागपूर, नागपूरनंतर आहे नंदुरबार, नंदुरबारनंतर आहे नाशिक, त्याच्यानंतर आहे उस्मानाबाद, त्याच्यानंतर आहे परभणी, त्याच्यानंतरचा जिल्हा आहे पुणे, त्याच्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो रत्नागिरी, त्याच्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ हे 35 जिल्हे हे पीक विम्यासाठी समाविष्ट केलेले आहे आणि पीक विम्याची संक्षिप्त घोषणा ही केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 26 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या संपूर्ण खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे, अशा सूचना देखील आणि पत्रकार परिषदेमध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी देखील सांगितलेले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कुठंतरी फायदा होईल. पण शेतकरी मित्रांनो, अग्रिम पिकाची रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांची eKYC नसल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचं हे पीक विम्याचे पैसे अडलेले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपली eKYC करून घ्यावी, जेणेकरून पीक विम्याचे जर पैसे अदा झाले तर eKYCमुळे आपला मिळण्या जे जे काही तुटपुंजी रक्कम आहे ते मिळण्यापासून वंचित राहणार नाही प्रत्येक शेतकरी. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे काढून घ्यावे, eKYC करून घ्यावे. आता ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होतील अशा घोषणा सुरू आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याने eKYC हे करून घ्यावी, ज्यामुळे शासनाने केलेला वितरित पैसा हा आपल्या खात्यामध्ये त्वरित येईल. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल आणि याच्यावर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.